आता एक धक्कादायक बातमी येते धाराशिव जिल्ह्यातून. उमरगा शहरातील आदर्श विद्यालय ते साने गुरुजी नगर भागातील नागरिकांच्या खासगी गाड्यांच्या काचा फोडून नासधूस करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न गुंड प्रवृत्तीच्या अज्ञात युवकांनी केल्याची घटना घडली असून या परिसरातील नागरिकांत भीतीचे वातावरण निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. यावेळी जवळपास प्रत्येकाच्याच घरासमोरील वाहनांची नासधूस झाल्याचे दिसून आले. या भागातील 20 ते 25 वाहनांच्या काचा फोडून काही घरांवर दगडफेक झाल्याचे देखील येथील नागरिकांनी सांगितले आहे. दिनांक 18 मे रोजीच्या पहाटे 1 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत हा प्रकार झाला असावा असे काही नागरिकांनी सांगितले आहे. तर अशा गुंड प्रवृत्तीच्या युवकांच्या मुसक्या आवळून वेळीच यावर आळा घालण्यात यावा अशी मागणी या भागातील नागरिकांनी उमरगा पोलीस निरीक्षक DP Parekar यांची भेट घेऊन विनंती केली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक पारेकर यांनी लगेचच विशेष पथक या कामी लावले असून संबंधित अज्ञातांना पकडून कारवाई करू असे सर्व नागरिकांना आश्वासन दिले आहे. यावेळी जावेद पटेल, देवाप्पा सूर्यवंशी, RL Chavan, Sanjay Mane, Dagdu Birajdar, Ranjit Katke, Ashish Patil, advocate Vyankat Mali, Balaji Ingale आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
सुमारे 1च्या दरम्यानपासून चालू झालेली घटना ही 3:30 ते 4 वाजेपर्यंत. फक्त आम्हाला रात्री आवाज आला. आवाज आल्यानंतर आम्ही बाहेर येईपर्यंत इथं कोणी नव्हतं.
यामध्ये तुमच्या पण गाडीचा समावेश आहे?
हो, माझ्या गाडीचं पूर्ण मागचं काच फोडलेलं आहे.
हां.
आमचे मित्र संजय माने यांचं ह्या समोरच्या गाडीचं काच फोडलेलं आहे. टू व्हीलर सुद्धा फोडलेले आहेत आणि घरावर धोंडे टाकलेले आहेत. देवाप्पा सूर्यवंशी हे बाजूचं घर दिसतंय तुम्हाला, त्यांच्या घरावरही धोंडे टाकलेले आहेत. आणि एक दीड महिन्यापूर्वी आनंद गावकर, यशवंत आनंद गावकर, सतीश आनंद गावकर त्यांच्या घरावर सुद्धा धोंडे टाकलेले होते.
प्रकार आहे हा एक आगळा वेगळा प्रकार दिसून येतोय. म्हणजे प्रत्येकांच्या गाड्यांच्या फक्त काचाच फोडतोय तो व्यक्ती, अज्ञात व्यक्ती.
हां, असं म्हणजे सकाळी सरांचा फोन आला मला.
हां.
त्यांनी सांगितलं की सकाळी बाबा गाडीचे काचा फुटल्यात, या बाहेर म्हणून. आणि येऊन बघितल्यानंतर हे तुम्ही बघू शकता आता इथं ते गाडीचे काच वगैरे फुटलेली आहे आणि सरांची तिकडे पलीकडे गाडी आहे, त्यांची पण काच फुटली आहे.
हं, हं.
आणि आमचे हे जे बाजूचं हे घर जे आहे सूर्यवंशी सरांचं, त्यांच्या पण घरावर धोंडे टाकण्यात आलेले आहेत. आणि त्यांनी रात्री माझ्या मते 3:30 वाजता काहीतरी घटना घडली.
घटना
त्यांना आवाज आला, त्या आवाज आला म्हणून उठून त्यांनी खिडकीतून बघितलं. त्यांनी आवाज कशाचा आला म्हणून त्यांना दिसलं वाटतं हे काच फुटलेली. आणि सरांची
बरं, या दरम्यान रात्रीच्या वेळी कोणी पोलीस स्टेशनला फोन केला होता का?
नाही केलं ना, नाही केला तर म्हणजे लक्षात आलं नाही कुणाला.
नाही पोलीस.
हं, हं.
आणि त्यांनी बघितलं होतं, पण त्यांनी आता रात्री कशाला उठवा आम्हाला म्हणून त्यांनी सांगितलं नाही सरांनी.
बरं, हा सदरची घटना एखाद्या कोणाच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये आली असेल असं तुम्हाला वाटतं?
हा, दोन
हो ना, आहे ना.
हां.
घटना म्हणण्यापेक्षा दोन आपलं ते जाकीर आवटीचे आहेत, इथंच घर आहे पुढं त्यांचं, तर
हं.
त्यांच्या CCTV कॅमेरे.
त्यांच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये दोघंजण दिसत आहेत.
अच्छा.
हां, दोन संशयित आहेत. मग ते पण त्यांचे चेहरे ओळखू येत नाहीत, पण ते आहेत संशयित.
बरं, काय आता पोलीस प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
पोलीस प्रशासनानं या सगळ्या घटना घडणाऱ्या ज्या आहेत त्याच्यावर आळा बसायला पाहिजे. असं काही करायला पाहिजे त्यांना की याच्या पुढे अशा घटना घडू नयेत. कारण हा विना हे कमीत कमी 20 ते 25-50 गाड्या फोडलेल्या आहेत जवळपास. त्या जसे आपल्याला आम्हाला कळालं आहे तर त्या आपलं श्रमजीवीची शाळा जी आहे त्या शाळेपासून इथपर्यंत म्हणजे तिथले जेवढे त्या रस्त्यात जेवढ्या गाड्या उभारल्या होत्या बाहेर रोडवर, सगळ्या मोठ्या चारचाकी, दुचाकी, आता माळी वकील साहेब आहेत आमचे, त्यांचे पण दुचाकीला खाली पाडून त्याच्यावर धोंडे टाकलेले आहेत.
यावेळेस जे आमचं नुकसान झालेलं आहे ते झालं तर झालं, चालेल, आम्हाला त्याच्यातलं काय वाद नाही आहे. परंतु या पुढच्या काळात ही अशीच ही प्रवृत्ती वाढू नये किंवा त्या मुलांमध्ये हिंमत अजून जास्त वाढू नये. कारण आज ह्यांनी गाड्यावर धोंडे टाकलेले आहेत, उद्या माणसाला सुद्धा मारायला मागे पुढे बघणार नाही. तर अशा पद्धतीची या पुढच्या काळात दहशत निर्माण होणे एवढीच अपेक्षा, दुसरं काय.
हा, माझ्यासुद्धा गाडीचं नुकसान झालेलं आहे, स्कूटीचे माझ्या.
हं, हं,
आणि साधारण 3:30 वाजताची पहाटेची घटना आहे. आणि आदर्श शाळापासून ते साने गुरुजी ह्या रस्त्यानंच ते अज्ञात 3-4 व्यक्तींनी ते काचा फोडलेले आहेत वाहनांचे.
हं, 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 हं.
आणि याला कुठंतरी आळा हे बसायलाच पाहिजे, नाहीतर भविष्यात हे अशा घटना वाढतील आणि लहान मुलांमध्ये सध्या हे गुन्ह्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि याला कुठंतर पोलीस प्रशासनानं सुद्धा आळा घालायला पाहिजे.
3-4 व्यक्तीने केलेलं आहे हे कशाच्या आधारावर बोलतो?
तर एक दोघांनी सांगितले आणि एकाच्या CCTVमध्ये पण दिसले की 2-3 व्यक्ती आहेत असं.
हं, हं, हं.
त्या अंदाजानुसार 3-4 व्यक्तीचंच काम आहे, एका व्यक्तीचं काम नाही आहे.
एकंदरीत ह्या ज्या गुंड प्रवृत्तीची जे ही मुलं आहेत, ही मानसिकता ठेचून काढण्यासाठी पोलीस प्रशासनानं काय करणं अपेक्षित आहे असं तुम्हाला वाटतं?
पोलीस प्रशासनानं 2-3 वेळेस रात्रीतून गस्त घालायला पाहिजे आणि कुठंतरी याला आळा बसवण्यासाठी कॉलनीनुसार गस्त घालायला पाहिजे.
आमच्या घरापुढे उभारल्या गाड्या, एक अज्ञात चोर आहे का गुंड आहे आणि दहशत माजवण्याचा प्रयत्न करत आहे त्याने. आणि एक 25 गाड्या तर फोडल्या. हे जे जमल्यात हे आमचे मित्र, यांच्या सगळ्यांच्या गाड्या फोडल्या आहेत. आम्ही त्यामुळं पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत.
बरं, नेमका गाड्या फोडताना कोणी पाहिलंय का? कोण होते फोडणारे असं का तुम्हाला काय वाटतं, कोण अंदाज?
रात्री 3, 3:15 झोपेत असताना हे प्रकार घडलेला आहे.
बरं, असं ऐकण्यात आलं बऱ्याच जणांच्या घरावर पण दगडफेक झालेली आहे.
हा, दगडफेक घरावर पण झाले आणि दरवाजाला पण त्याने दगड मारून गेलेले आहेत.
काळे प्लॉट असो, बसस्टँडचा एरिया असो किंवा वर डिगी रोड असो, झोपडपट्टी असो, या ठिकाणी गुंडगिरीची प्रवृत्ती जास्त वाढलेली आहे. त्या अनुषंगाने मागं आपल्या उमरगा शहरामध्ये 2-3 मर्डरसुद्धा झाले. काल रात्री, रात्री म्हणण्यापेक्षा पहाटे 3-3:30च्या दरम्यान साने गुरुजीनगर आदर्श महाविद्यालयाच्या ह्या परिसरातला भाग, या भागामध्ये बाहेर उभ्या असलेल्या मालकीच्या गाड्या काही अज्ञात व्यक्तींनी, की गुंड प्रवृत्तीचे जे व्यक्ती आहेत त्यांनी गाड्याच्या काचा फोडल्यात, काही मोटरसायकली फोडल्यात, काही जणांच्या घरावरती दगडफेक केलेत.
कंपाऊंडमध्ये असलेले,
आणि ही बाब आम्हाला सकाळी 5:30 वाजता ज्यावेळेस बाहेर आलो मॉर्निंग वॉकला त्यावेळेस माहीत झाली. आम्ही प्रत्यक्षात जाऊन त्याची पाहणी केली. पाहणी केली असता काही जणांच्या घरात असलेल्या गाड्यासुद्धा दगड मारून फोडलेत.
कंपाऊंडच्या आत असलेले.
बाहेर उभ्या असलेल्या गाड्याच्या काचा फोडलेत, मोटरसायकली फोडलेत, काही जणांच्या घरावरती दगडफेक केलेत. ही प्रवृत्ती कुठं बंद होणार आहे, कधी बंद होणार आहे? आज रोजी उमरगा शहरात जर वातावरण बघितलं तर तिची एवढं ढिसूळ वातावरण झालेलं आहे. पोलीस प्रशासनाचं याच्यावरती बिलकुल लक्ष नाही. काय बघ नाही नाही, पोलीस प्रशासनाने ह्याच्यावरती आळा घालायला पाहिजे की जेणेकरून ही गुंड प्रवृत्ती, जे गुंड लोक आहेत त्यांच्यावरती आळा घालायला पाहिजे, यांना आतमध्ये घालायला पाहिजे.
काय अपेक्षा काय तुम्हाला आता पोलीस प्रशासनाकडून?
याच्यावरती कुठं तर शासन त्याचं नियोजन करायला पाहिजे. सर्वसामान्य माणसाचं एवढं मोठं नुकसान करणे म्हणजे चुकीचं आहे ना. स्थितीचं निर्माण आहे. सर्वसामान्य माणसं जे आता काही माझ्याबरोबर आता इथं आहेत, माझ्या गल्ली प्रभागातले लोक आहेत, काही वकील लोक आहेत, काही शिक्षक आहेत, काही व्यापारी माणसं आहेत. या लोकांना सर्वसामान्य माणसाचं दहशतच आहे ना याच्यावरती.
बरं, यामध्ये आता पोलिसांच्या पण गाड्या फोडल्यात, फरशीनं फोडून पूर्ण बुकना करून टाकल्यात असं समजलं.
त्याच्यात आता हे दहशत माजवणारे थोडीच ही पोलिसाची गाडी आहे का सर्वसामान्याची गाडी आहे हे थोडीच बघणार आहे. त्याला दहशत निर्माण करायची मुलावर कोणाची गाड्या फोडणारच आहेत. सर्वसामान्य आता पूर्ण गल्लीतल्या बाया सुद्धा घाबरून बसले सगळे, एवढं दहशत निर्माण झाली.
आता.
प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.